नमस्कार, Vichar Lahari News 24च्या माध्यमातून चळवळीमध्ये योगदान देणाऱ्या बांधवांचा गुणगौरव, त्यांच्या कार्याचे कौतुक व सन्मान व्हावा हा संकल्प समोर ठेवून त्यांनी केलेल्या कार्याची पावती समाजापर्यंत पोहोचावी व त्या पद्धतीने अनुकरण करावे व समाज उपयोगी कार्य करावे हा संकल्प घेऊन आम्ही आलो आहे वाशिम जिल्ह्यातील ग्राम काटा गावामध्ये. या ठिकाणी मूर्तिशेष दिवंगत सदाशिव महादू कांबळे यांनी स्वतःची 5 एकर बागायत जमीन विकून बौद्ध विहार बांधले आणि त्या ठिकाणी धम्मकार्य सुरू केले. लहानपणापासून चळवळीची आवड असणारे दिवंगत सदाशिव कांबळे यांनी काटा गावामध्ये विहार बांधून समाजाला नवी दिशा, नवा संकल्प व धम्मकार्याची ऊब निर्माण करून दिली. त्या विहारामध्ये तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती आणून प्रतिष्ठापना केली व विहाराच्या समोर धम्मध्वज फडकावून आपल्या धम्मकार्याला सुरुवात केली. त्यानंतर वर्षवासामध्ये विहारामध्ये धम्मग्रंथ वाचन करणे, महापुरुषांच्या जयंती साजरी करणे, पौर्णिमा तसेच इतर धम्मकार्य त्या ठिकाणी सुरू झाले. अशातच वयाच्या 84व्या वर्षी दिनांक 18 ऑक्टोबर 1998 रोजी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी आदरणीय शेवंताबाई सदाशिव कांबळे यांनी धम्मकार्याची धुरा सांभाळली. त्यांनी त्या ठिकाणी धम्मकार्य सुरू केले. सर्वप्रथम विहारामध्ये असलेल्या प्रांगणामध्ये पिंपळाचे झाड लावले व विहाराचे सौंदर्यीकरण करून विहाराला तक्षशिला बौद्ध विहार नाव दिले. शेवंताबाई कांबळे यांचे माहेर मालेगाव तालुक्यातील पांगरी नवघरे गाव. शेवंताबाईला माहेरची मंडळी ही सुद्धा धम्मकार्यात मदत करत असे. तथागतांच्या धम्मामध्ये दानाला फार महत्त्व आहे आणि अशा दानी दाम्पत्यांना अडचणी फार आल्या, पण कुठल्याही अडचणीला न जुमानता त्यांनी आपले धम्मकार्य सुरू ठेवले. कालांतराने शेवंतीबाई कांबळे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले व पुढे त्यांचे पुतणे सुभाष प्रल्हाद कांबळे यांनी त्यांच्या कार्याचा वारसा जपत धम्मकार्य सुरू केले.
हा संघर्ष एवढ्यावरच थांबला नाही तर पुढेही त्याच पद्धतीने चालू राहिला. त्यांचे पुतणे सुभाष प्रल्हाद कांबळे यांनी फारच गतीने धम्मकार्य सुरू केले. त्यांच्याच सहकार्याने त्या ठिकाणी समता सार्वजनिक वाचनालय सुरू केले. त्याला शासनाच्या माध्यमातून क दर्जा प्राप्त करून दिला. त्या ठिकाणी शेवंतीबाईंनी पिंपळाचे झाड लावले तर त्यांचेच नातू सतीश सुभाष कांबळे यांनी वडाचे झाड लावले. अतिशय सुंदर अशा वातावरणात हे वृक्ष मोहक दिसत आहेत आणि त्यांच्या सावलीत पक्षी विसावा घेत आहेत.
त्या विहाराची देखरेख आणि स्वच्छता करण्याचं काम वामन बाबाराव कांबळे यांनी केले व त्यांच्या पश्चात त्यांचीच पत्नी शांताबाई वामन कांबळे ह्या करत आहेत. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये निर्माण झालेले हे बौद्ध विहार युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. या विहाराच्या माध्यमातून रोज सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी धम्माचा पठण केलं जाते आणि त्या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळी धम्मवंदना घेतली जाते. आयुष्यमती शांताबाई कांबळे ह्या रोज त्या ठिकाणी स्वच्छता करतात, झाडून काढतात, त्या ठिकाणचा घाण कचरा, केर कचरा बाजूला फेकून त्या ठिकाणी स्वच्छता करतात. अशातच त्यांना त्या ठिकाणावरून युवकांची आणि बौद्ध उपासकांची त्यांना मदत मिळते. त्या विहाराच्या बाजूलाच राहतात. त्या ठिकाणी राहत असून त्यांनी वृक्षांना पाणी घालणे, परिसर स्वच्छ ठेवणे आणि रोज सकाळ संध्याकाळ येत असलेल्या बौद्ध उपासक उपासिका यांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करणे, झाडपूस करणे अशा प्रकारे त्या त्या ठिकाणी कार्य करत असतात. वर्षवासामध्ये त्या ठिकाणी बौद्ध उपासक प्रदीप विश्वनाथ कांबळे हे धम्मग्रंथ वाचन करतात आणि त्यांच्या श्रवणाने त्या ठिकाणचे उपासक उपस्थित राहून ते धम्मग्रंथ श्रवण करत असतात. वाशिमपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेले हे काटा गाव त्या ठिकाणी धम्मकार्याने वाहून गेलेले आहे. जवळजवळ 100 ते 110 घर असलेले बौद्धांची वस्ती, त्या ठिकाणचे सर्व बौद्ध उपासक त्या ठिकाणी धम्मकार्य करत असतात. जवळजवळ 30 ते 40 महिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्थेमध्ये भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करतात. त्या ठिकाणी महिला सैनिकांची जवळजवळ 40 महिलांची त्या ठिकाणी नोंदणी आहे आणि अशातच त्या ठिकाणी फारच गतीने धम्मकार्य होत आहे.
सुभाष कांबळे. इथं आम्ही दर पौर्णिमेला येतो, दोन्ही टाईम बी येतो, वंदना घेतो सकाळ संध्याकाळ. आणि जे मी त्याची भाषा जी आहे ना, ती यायचं कार्य त्यानं पुढचं आमच्यावर सोपलेलं आहे आणि तुम्ही हे चालवा म्हणून आम्हाला सांगून गेले ते.
वर्षवासामध्ये इथं ग्रंथ वाचन होते.
वर्षवासामध्ये आम्ही ग्रंथ वाचन करतो. येथे समता सार्वजनिक वाचनालय आहे. वाचनालयामार्फत सर्व मुलांना पेपर वाचण्याची, पुन्हा कथा कादंबरी वाचण्याची आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे. ती वाचण्यासाठी येतात आणि तिच्या माध्यमातून दर पौर्णिमेला 14 एप्रिल, 6 डिसेंबर सर्व जयंत्या साजऱ्या करतो थोर पुरुषांच्या.
सकाळ संध्याकाळ वंदना होते या ठिकाणी.
सकाळ संध्याकाळ दररोज वंदना घेतो. ते गावातल्या येतात, गावातले बौद्ध उपासक उपासिका सर्व इथे येतात.
गावातील बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी येतात. हां, याच्यामधून एक चांगला संदेश या ठिकाणाहून चालला जाते गावामध्ये.
हा, यांच्यामुळे चांगल्या संदेश गावामधून लोकांना, सर्व लोकांना संदेश मिळतो.
त्यांच्याच कुटुंबातील आदरणीय जिजाबाई सुभाष कांबळे ह्या वाशिम समता सैनिक दलामध्ये काम करतात व त्यांचीच मुलगी जया भालेराव ह्यासुद्धा समता सैनिक दलामध्ये काम करतात. अतिशय प्रेरणादायी असलेले हे कुटुंब, त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे आहे.